जगातील सर्वात श्रेष्ठ मंत्र कोणता ह्याचं उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये सांगत आहेत, अध्याय नंबर 10, ओवी नंबर 35. सद्गुरूंचे नाम मात्र,
सद्गुरूंचे नाम मात्र,
तेची आम्हा वेदशास्त्र,
तेची आम्हा वेदशास्त्र,
सकळ मंत्रा वरिष्ठ मंत्र,
सकळ मंत्रा वरिष्ठ मंत्र,
नाम सर्वत्र गुरूंचे.
नाम सर्वत्र गुरूंचे.
सद्गुरूंचा महिमा या ठिकाणी वर्णन करत आहेत. देव म्हणतायत सद्गुरूंचे नावच, सद्गुरूंचे नावच हेच आमच्यासाठी सर्व काही वेदशास्त्र आहे आणि सद्गुरूंचं नावच सगळ्या मंत्रामध्ये वरिष्ठ मंत्र आहे. इथं आपण या मुद्द्याला आपण समजून घेऊया की सद्गुरूंच्या नावाला इतकं महत्त्व कसं काय देवाने दिलेलं आहे. बघा, इकडे लक्ष द्या. सद्गुरू हे परब्रह्म स्वरूप असतात. संपूर्ण ब्रह्मांड ज्याचं रूप आहे, ज्याची अभिव्यक्ती आहे, तो म्हणजे परब्रह्म आणि संपूर्ण कणाकणामध्ये तो व्याप्त आहे. असा हा परब्रह्म सद्गुरूंच्या रूपाने आपण भजावा अशी अपेक्षा असते. म्हणून सद्गुरूंचं नाव जे आहे ते नाव जर आपण सतत म्हटलं, सतत आपण त्याचा ध्यास लावला, सतत आपण त्याचा जप केला, तर आपल्या हृदयात बसलेले जे सद्गुरू आहेत, जे परब्रह्म स्वरूप आहेत, ते आपल्या हृदयातून आपल्याला ज्ञानाचं उपदेश देतात. तिथं ज्ञान प्रगट होतं, ब्रह्मज्ञान आपल्या हृदयामध्ये प्रगट होतं. म्हणून आपल्याला सर्व ग्रंथांचं ज्ञान आपल्या हृदयातून प्राप्त होतं. हा सिद्धांत असल्यामुळे देवाने या ठिकाणी सांगितलं की आम्हाला सर्व काही गुरुचे नावच आमच्यासाठी सर्व काही आहे. वेदशास्त्र, सद्गुरूंचे नाम मात्र तेची आम्हा वेदशास्त्र. पण सगळे वेदशास्त्र पुराण हे जे आहेत या सर्वांमधलं जे ज्ञान आहे ते आम्हाला सद्गुरूंचं नाव आहे, कारण त्या सद्गुरूंनीच ते सर्व निर्माण केलेलं असतं. त्याचप्रमाणे जसं आपण इतिहासामधले उदाहरण आहे, वाल्या कोळीला सद्गुरू म्हणून नारद मुनी भेटले होते आणि नारद मुनींनी त्यांना राम नामाचा उपदेश केला. म्हणून तो सद्गुरूंचा दिलेल्या नावाचं त्यांनी अखंड जप केला. अंगावर वारूळ आलं तरी त्यांना शरीराचं भान राहिलं नाही आणि त्यामुळे मग वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी बनला आणि त्याला त्रिकाल ज्ञान प्राप्त झालं. असं ज्ञान त्याला प्राप्त झालं की भविष्यात जे घडणार होतं ते संपूर्ण रामायण त्यांनी आधी लिहून ठेवलं. तर इतकं ज्ञान कसं काय प्राप्त झालं? मग एकच नाव त्यांनी अखंड जपला होता.
राम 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 इतकं म्हणत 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 ते या अवस्थेला पोहोचले होते की हृदयात बसलेला तो परब्रह्म त्यांना संपूर्ण ज्ञानाचा उपदेश करत राहिला, म्हणून त्यांना दुसऱ्या कोणत्याही ग्रंथ वाचण्याची गरज पडली नाही. म्हणूनच आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की सद्गुरूंचं नावाचा ध्यास लावला, त्याचं तपश्चर्या जर आपण त्या नावाची केली, त्याचं ध्यान केलं, त्याचं जप केला, तर आपल्याला सगळ्या ग्रंथामधलं ज्ञान सहज प्राप्त होतं. आणि त्याच्याही पुढे देव म्हणतात की जितकेही मंत्र या जगामध्ये आहेत त्या सगळ्या मंत्रांमध्ये श्रेष्ठ मंत्र हे सद्गुरूंचं नाव आहे, कारण सद्गुरू हे परब्रह्म आहेत. म्हणून सगळे मंत्र, हे सर्व मंत्र जे आहेत ते देवी देवतांचे मंत्र आहेत, पण सद्गुरू हे परब्रह्म असल्यामुळे त्यांचं नाव हे साक्षात परब्रह्माचं नाव आहे. आणि म्हणून सगळ्या मंत्रांमध्ये वरिष्ठ मंत्र हे सद्गुरूंचं आहे. आणि त्यामुळे कणाकणात भरलेला परब्रह्म हाच सर्वत्र आपल्याला दिसेल, गुरु सर्वत्र आपल्याला दिसतील. असं स्थिती जर आपण सतत देवाचं नाव म्हणजेच सद्गुरूंचं नाव सतत आपण सद्गुरूंचं नामस्मरण जर केलं तर आपलीही अवस्था त्या प्रकारची होऊ शकते आणि आपल्याला सर्वत्र गुरुच आहेत हे आपल्याला जाणवेल.